स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर तर पहा, बरेच जणांनी एकवीस व सात दिवसाची सेवा चालू आहे. कोणी तीन दिवसीय सेवा करत आहे तर कोणी एक दिवसीय पूर्ण पारायण सुरुवात करणार आहे. तर पहा, प्रगट दिनाच्या दिवशी आपल्याला असे काही पाच मिनिटाची सेवा, त्याचबरोबर गुरुचरित्राचा हा श्लोक म्हणायचा आहे. तर तो कसा म्हणायचा आहे ते आपण बघूयात. तर पहा, सर्वजण श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा व उपाय करत आहेत. सर्वांना सर्वांना असा अनुभव सुद्धा आलेला आहे व सर्वांना काही जणांना याचा अनुभव आलेला नाही. बरेच जणांना असं वाटते की स्वामींची मी इतकी सेवा करतो तरीही मला स्वामी का पावत नाहीत. त्याचबरोबर पहा, बरेच जण स्वामी सेवा करत आहेत. तर पहा, विश्वास ठेवा स्वामींवर, नक्कीच एक ना एक दिवस तुम्हाला याचा निश्चितच अनुभव प्रचिती यायला लागेल. तर पहा, बरेच जणांना असे वाटायला लागते की मी भरपूर सेवा करते तरीही माझे जे इच्छा आहे ती पूर्ण का होत नाही, माझ्या जीवनामध्ये प्रत्येक अडचणीचा सामना मला का करावा लागतो, त्यावेळेस मला स्वामी साथ का देत नाहीत, असं इथपर्यंत तुमच्या ज्या भावना आहेत तिथपर्यंत पोहोचायला लागतात. व ज्यावेळेस तुम्हाला स्वामीवर जेव्हा विश्वास तुमचा तुटायला लागतो त्यावेळेस तुम्हाला नक्की अनुभव येईल की माझी खरंच इच्छा पूर्ण झालेली आहे. जेव्हा मी म्हटले की मला खरंच माझी अनुभव आलेला नाही किंवा एखादी प्रचिती आलेली नाही, त्यावेळेस तुम्हाला अनुभव यायला लागेल. विश्वास ठेवा, विश्वास केल्याशिवाय कोणतेही काम पूर्ण होत नाहीत. येत्या दहा एप्रिलला आहे स्वामी समर्थ प्रगट दिन. तर पहा, त्या निमित्ताने सर्वजण सेवा व उपाय करत आहेत. तर पहा, हा काळ जो आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे, कारण या दिवसामध्ये जेवढी स्वामींची सेवा व उपाय केले तेवढी तुमच्या जीवनामध्ये बदल घडू लागायला, तुमच्या घरामध्ये संकट असेल त्या संकटाचा सामना तुम्हाला करावा लागणार नाही, तुमच्या घरामध्ये चमत्कार घडायला लागतील. प्रगट दिन झाल्यानंतर पहा, कित्येक पटीने तुम्हाला त्याचं पूर्ण फळ लगेचच मिळेल. तर पहा, या काळामध्ये दत्ततत्व जे आहे ते पृथ्वी तलावर अत्यंत दुपटीने असते. तर पहा, प्रगट दिनाच्या दिवशी आपण सेवा करणारच आहोत, पण त्या अगोदर श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा व उपाय करायचे आहेत. चला तर जाणून घेऊया प्रगट दिनाच्या दिवशी आपल्याला किंवा त्या अगोदर कोणती सेवा व उपाय करायचे आहेत. तर गुरुचरित्रातला हा कोणता श्लोक आहे चार ओळीचा जो आपल्याला म्हणायचा आहे, ज्यामुळे आपले संकट दुःख घरामध्ये कटकट निर्माण होत असेल, बाधा निर्माण होत असेल, घरामध्ये वास्तुदोष, शत्रुपीडा किंवा काही करणीबाधा होत असेल तर ते घरामधून नष्ट होतील व घरामध्ये सकारात्मक ऊर्जा नेहमी राहील. पहा, आपल्या जीवनामध्ये भरपूर संकट दुःख याने घेरले गेलेले आहेत व त्या संकट दुःखापासून आपल्याला कधी निवारण व्हावे असे वाटते तेव्हा पहा श्री स्वामी समर्थ आपल्याला त्या संकटातून बाहेर काढत असतात. तर पहा, भरपूर जणांना वेळ नसतो, कोणी नोकरीला जातो किंवा घरामध्ये व्यवसाय असेल किंवा एखाद्या दुकानामध्ये जातो, त्या निमित्ताने त्यांना वेळ मिळत नाही. मग कशा पद्धतीने सेवा ही पाच मिनिटाची तुम्हाला करायची आहे. तर पहा, मग सर्वजणांना असा प्रश्न पडतो की स्वामींची सेवा कशी करावी, मला तर वेळच मिळत नाही, मी कशी सेवा करावी. म्हणून या दिवसामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचा जो श्लोक आहे तो आपल्याला पठण करायचा आहे. हा श्लोक म्हणत असताना तुम्ही अकरा वेळा जर पठण केले किंवा एकशे आठ वेळा जर पठण केले अतिउत्तम, पर एकशे आठ वेळा जर केले तर तुमचे सर्व दुःख नाहीसे होत असतात. किंवा एक अकरा दिवसाचा तुम्ही जर हा श्लोक पठण केला तरीही तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद व पुण्य लाभेल. तर पहा, बरेच जणांना गुरुचरित्र पूर्ण पारायण वाचणे शक्य होत नाही, वेळ मिळत नाही, तर त्यांनी हे जे श्लोक आहे, चार ओळीचा श्लोक आहे, तो दररोज म्हणावा. वेळ ही पाच मिनिटं लागेल. यामुळे गुरुचरित्र वाचन करण्याचे पुण्यफळ तुम्हाला मिळेल. तर पहा, तो श्लोक असा आहे की पहा, दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्री पाठपीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती, कर जग्रामांतरी तीर्थ हिंडत पातला भिल्लेवाडीचे संगमा, तेथुनी मठ गगनापुरी वसेवारी दिनांचे श्रमा. असा हा जो चार ओळीचा त्याला पाच मिनिटं वेळ लागेल. तर अशा पद्धतीने तुम्ही जेव्हाही तुम्हाला सकाळ किंवा संध्याकाळ वेळ मिळेल त्यावेळेस याचे वाचन करावे किंवा पठण करावे. तर पहा, हे वाचत असताना तुम्ही बारा ते चार वाजेपर्यंत या जो वेळ आहे या वेळामध्ये करू नका, कारण ही श्री दत्त माऊली म्हणजे श्री गुरुदेव दत्त यांची भिक्षा मागण्याची वेळ असते. म्हणून त्या वेळेमध्ये चुकूनही तुम्ही हा जो मंत्र आहे, हा श्लोक आहे, हा म्हणू नका. तर पहा, तुम्हाला वाच पहा तुम्हाला वाचता येत नसेल तर तुम्ही यूट्यूबवर लावून तुम्ही हे श्रवण करू शकता. तर पहा, याचे श्रवण जर तुम्ही केले तर याचे पुण्यफळ तुम्हाला लगेचच मिळेल. तर पहा, घरातील स्वयंपाक करते वेळेस किंवा घरातील कोणतेही काम करता वेळेस जर तुम्ही हा श्लोक म्हटला तरीही तुम्हाला याचं पुण्यफळ मिळेल. स्वामी म्हणतात की कधीही तुम्ही माझं नामस्मरण कर, उठता बसता कर, कधीही कर. असं मी म्हणत नाही की तू माझी पूजा करत असतानाच कोणतेही जे जप आहे किंवा नामस्मरण आहे ते कर. तू कधीही कोणत्याही वेळेला जरी माझे नाव घेतले तरीही मी तुझ्या संकटामध्ये कधीही विघ्न येऊ देणार नाही व त्या संकटाच्या सामोरे मी जाईन, कधीही तुला संकटाचा सामना करू देणार नाही, असं स्वामी सर्वांना असं म्हणत असतात. व त्याचबरोबर भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असं सर्व भक्तजनांना म्हणत असतात. तर पहा, तुम्हाला एक आसन घ्यायचं आहे. आसन घेऊन देवापुढे तुम्हाला अगरबत्ती, धूप व तुपाचा दिवा लावायचा आहे आणि असं समोर बसून तुम्हाला हा श्लोक अकरा वेळा किंवा एकशे आठ वेळा याचं पठण करायचं आहे.
जर तुमच्याच्याने शक्य होत असेल तर तर पहा तुमच्याच्याने शक्य होत असेल तर मोहरीचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा तुम्ही लावला तरीही चालेल. तर पहा, जे तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये नोकरी असेल, व्यवसाय असेल, त्यामध्ये प्रगती हवी असेल तर हा श्लोक नक्की म्हणावा. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील असा हा चार ओळीचा श्लोक नक्की म्हणा. तर पहा, तुमच्या घरामध्ये सूतक असेल, मासिक धर्म आलेला असेल त्यावेळेस चुकूनही तुम्हाला हा श्लोक म्हणायचा नाही. तर पहा, तुम्ही मोबाईलवर लावून श्रवण करू शकता. आणि त्याचबरोबर जेव्हा तुम्ही पूजा मांडलेली आहे त्यावेळेस तुम्हाला एक नारळ ठेवायचा आहे, खडीसाखर ठेवायची आहे, धूप दीप व फुले अर्पण करायचे आहेत. अशा पद्धतीची शास्त्रशुद्ध पद्धतीने पूजा करावी आणि स्वामींना जो वरण भात, भाजी पोळी किंवा शिरा किंवा गोड भात असेल हा नैवेद्य जरूर अर्पण करावा. तुमची नक्की इच्छा पूर्ण होईल. श्री स्वामी समर्थ. तुमची नक्की इच्छा पूर्ण होईल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. श्री स्वामी समर्थ.